तर रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख मासेमारी बंदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हर्णे बंदरामधून दापोली पोलिसांनी एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी आणलेले सुमारे 30,000 लिटर डिझेल सदृश द्रव पदार्थ या नौकेसह जप्त केले असून त्याची किंमत सुमारे 47,62,500 रुपये इतकी असल्याची माहिती दापोली पोलिसांनी दिली आहे. याबाबत दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्णे बंदर येथे एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी डिझेल सदृश द्रव पदार्थ आणला असल्याची माहिती दापोली पोलिसांना मिळाल्यावरती त्यांनी 15 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता हर्णे बंदर येथे आपल्या पथकासह धाव घेतली. तेथे त्यांना सुफी नाव असलेली मासेमारी नौका आढळून आली. या नौकेची तपासणी केली असता नौकेच्या 14 खणांमध्ये सुमारे 30,000 लिटर डिझेल सदृश द्रवपदार्थ आढळून आला. याच नौकेवरती हा द्रवपदार्थ काढण्यासाठी एक सक्शन पंपही आढळून आला. या प्रकरणी संशयित वामन पोशीराम रघुवीर वयवर्ष 37 राहणार हरणे, हातीम केसरीनाथ कोळी वयवर्ष 34 आणि दर्शन अनंत कोळी वयवर्ष 35 दोघेही राहणार बोडणी रेवस तालुका अलिबाग, संदीप कुमार मिठाईलाल मिसाळ वयवर्ष 32 आणि शिव्य प्रमोद मिसाळ वयवर्ष 19 राहणार झापराबाद जौनपूर उत्तर प्रदेश यांच्या विरोधात आता विनापरवाना डिझेल यासारख्या जीवनावश्यक आणि ज्वालाग्रही पदार्थांची कोणतीही योग्य ती खबरदारी न घेता मानवी जीवितास धोका उत्पन्न करण्यासाठी होईल अशा रीतीने हाताळणी आणि साठवणूक वाहतूक केल्याप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही तक्रार उपनिरीक्षक दत्ता पवार यांनी दापोली पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या कारवाईत पोलीस उपाधीक्षक आवटी, पोलीस निरीक्षक विवेक अहिरे, उपनिरीक्षक राजकुमार यादव, दत्ता पवार, हेड कॉन्स्टेबल सडकर, पंकज पवार तसेच विकास पवार, सुहास पाटील, सूरज मोरे यांनी सहभागी होत ही कारवाई केली आहे. सर्व संशयितांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक विवेक अहिरे हे करतात. दापोली पोलिसांच्या या कारवाईमुळे हर्णे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.